एकजुटीचा
म्हणून आदरणीय अण्णासाहेब बनसोडे यांची निवड झाल्याबद्दल संघटनेच्या वतीने हा आपला घरचा सन्मान या ठिकाणी करण्यात येतो, त्याचा स्वीकार आमदार साहेबांनी करावा ही विनंती. आणि त्यानंतर लगेचच आज या ठिकाणी केलं जात आहे. अण्णांनी आता सांगितलं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, चांगल्या कामासाठी, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि अण्णा, आम्ही ग्वाही देतो की या संघटनेच्या माध्यमातून चांगलंच काम कामगारांच्यासाठी होईल, कारण तिकडं कुठेतरी पिळवणूक होते म्हणून सगळे इकडे आलेले आहेत आणि म्हणून इथं जर तेच झालं तर मग कोण येणार, म्हणून चांगलं काम ही मंडळी करतील आणि तुम्ही नेहमी कान धरायला असणारच आहात.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघ यांच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट सुरक्षा रक्षक कामगार संघ या प्रसंगी ज्यांची या ठिकाणी नेमणूक झाली ते कामगार नेते बाळासाहेब शिंदे यांची निवड आता आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी केलेली आहे. खरं तर गेली 50 वर्षापासून या क्षेत्रामध्ये त्यांचं काम उल्लेखनीय असून गेल्या अनेक वर्षापासून पिंपरी चिंचवड शहरामध्ये ते कामगार क्षेत्रामध्ये, मग त्यामध्ये माथाडी ट्रान्सपोर्ट असेल, सुरक्षा रक्षक असेल, या क्षेत्रात त्यांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने केले गेलेले आणि त्यांचे सल्लागार म्हणून या ठिकाणी आज नेमणूक करण्यात आलेली आहे. आज खरं तर या महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघाच्या कार्यालयाचंही उद्घाटन आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी झाले असे मी जाहीर करतो.